बातम्या अवधूत वडार मृत्यू प्रकरणी अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे मात्र वडार कुटुंबियांनी याबाबत संशय व्यक्त केला आहे पण केवळ संशयावरून कोणावरही कारवाई करता येत नाही सध्या या प्रकरणाची चौकशी सुरू आहे ठोस पुरावे हाती लागल्यानंतर कारवाई नक्की केली जाईल अशी माहिती कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी आणि पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिली फुलारी आणि घुगे हे सांगलीमध्ये प्रसारमाध्यमांशी बोलत होते घरच्यांनी जरी संशय व्यक्त केला असेल तर त्यासाठी दिले पुरावे लागतात जोपर्यंत पुरावे आमच्याकडे येणार नाही त्याशी आम्ही पुढची कायदेशीर कारवाई करू शकतो आम्ही त्यामुळं सध्या आकाशवाणी मृत्यू दाखल आहे त्याची चौकशी चालू आहे आणि त्या अनुषंगाने जे काही कारण असेल वैयक्तिक असेल किंवा कामाजवळ काम करण्यामध्ये काही त्यांना अडचणी असतील कोणतं प्रेशर टेन्शन तर त्या सगळ्यांना आम्ही त्या इंडियाची चौकशी करतो नाही एकूण प्रकरण बघितलं तर आता खूपच हे झालेलं आहे कारण रोहित पवार प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितले उद्या सा त्या विषयासाठी आम्ही राज्यपालांना भेटणार आहे आणि पोलिसांवर त्यांनी संशय व्यक्त केला पोलिसांवर रोहित पवारांनी त्यांनी करावं त्याच्याबद्दल माझं काही म्हणणं नाही एस पी तपासून घेतील जे काही कायदेशीर मुद्दे असतील जे काही तक्रारी असतील त्याच्यानुसार जे काही पुरावे आढळतील त्याच्यानुसार कारण घरच्यांनी तक्रार दिली घरच्यांनी तक्रार दिल्या फक्त त्यांनी संशय कसा व्यक्त केला के आहे पण मी परत एकदा करतो की जोपर्यंत पुरावे मिळत नाही त्यात ठोस पुरावे लागते फक्त संशयाच्या आधारावर आम्हाला आरोपी करता येणार नाही किंवा त्यामध्ये पुढची कायदेशीर कारवाई करता येणार नाही असं होऊन जात आहे का की त्यांनी तक्रार केल्यानंतरच तुम्ही तपास करणार त्याच्या अगोदर आता सर्वसाधारण नाही सर्वसाधारण काय झालंय की पोलिसांनी आपलं काम म्हणून किंवा आपली जबाबदारी म्हणून काही गोष्टी त्यात पुढे गेलेत आणि तसं काय हे आहे का ज्या ठिकाणी सिंबॉलिक व्यक्ती कामाला आहे त्या विभागाकडून त्यांच्या सहकार्यांकडून त्यांच्या वरिष्ठांकडून पण आम्हाला माहिती घ्यावी लागणार आहे शेवटी त्यांच्या कामकाजामध्ये त्यांच्यावर काही जबाब होता त्याचं काही टेन्शन होत हे केवळ खात्यामधूनच आम्हाला माहिती होईल कारण सध्या त्या प्रकरणाला वेगळं वळण लागले त्यांनी जो कायदेशीर प्रश्न विचारला असा आहे कोणत्याही मध्ये जिथे कारण स्पष्ट नसतात ईडी दाखल होत आहे ज्याला मृत्यू म्हणतो आणि त्या कायदेशीरच असतो होतो चौकशी होते आणि त्याच्यात जे आरोप प्रत्यारोप शंका विशंका होतात त्याचा पुरावे पुरावेुसार निष्कर्ष काढला जातो आणि मग गरज पडल्यास जे काही कलम लोन गुन्हा दाखल करायचा तो केला जातो हे कायद्याप्रमाणेच होतं त्याच्यात पोलिसांनी करावं का याचं काही असं डिस्क्रिप्शन नाही आहे की केलं तरी चालतं नाही घ्यायचं हे अनिवार्यच आहे करायचं त्याच्यात इन्स्टंट होईल असं काही नसतं कित्येक ठिकाणी काही कालावधी गेल्यावर गुन्हे दाखल झाले इव्हन मर्डरचे झालेले त्याच्यामुळे मला वाटतं या शंका घेण्याला काही वाव नाही